नमस्कार आणि welcome to the new vlog of the tanayanikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आत्ताच्या व्लॉगमध्ये. मी आज जाम खुश आहे. तर मी सकाळी सकाळी उठली, माझं वेट केलं आणि ते आलं आहे एटी नाईन पॉईंट फोर. तर मी खूप दिवसांनी ऐंशीच्या लाईनमध्ये आली आहे. मला इतकं बरं वाटलं. मागच्या बावीस दिवसात मी जवळजवळ सात किलो वजन कमी केलं आहे विथ हेल्दी वे. आणि आजचा तो काटा मला इतकं बरं वाटलं की यार फायनली मला तो आठचा आकडा दिसला आहे. आता लवकरच मला तो सातचा आकडा बघायचा आहे. पण मी खुश होते म्हणून असाच बिना आंघोळीचा ब्लॉग सुरू करते आज. असो, कारण की माझा आनंद मी तुमच्यासोबत पण शेअर करते हे तुम्हाला माहितीच आहे. आणि आम्हाला बाकीची पण तयारी करायची आहे, कारण आम्ही कुठेतरी चाललो आहे. कुठे कसं ते तुम्हाला शेवटपर्यंत कळायला. So stay tune. सखी, ए सखी, चल मी चालले, चल. उत्तर द्यायला पण तयार नाही. आम्ही बाप्पा झालो कसं बाप्पा शेजारीच बसतो, म्हणून मी मोस्टली ती उठायच्या आधीच देवपूजा करते. कारण आम्ही दिव्याशी खेळत नाही, पण हा अगरबत्तीचा बॉक्स आम्हाला खूप आवडतो, म्हणून मी आता अगरबत्ती लावणं पण सोडून दिलंय. चलो मी चालले. बाय the way, ती बाप्पाला पाणी पण घेऊन येते बघा, तिची ब्ल्यू बॉटल. मी जेव्हा तांब्यात पाणी आणते ना तेव्हा ती बॉटलमध्ये आणते. इतकं गोड आहे हे. सखू चल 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 ना. नाही, इथेच खेळायला आवडतं आम्हाला, म्हणून मी ती उठायच्या देवपूजा आवडते. आमची गंमत बघताय. आज मी पण लवकर लंच केला, आप्पेच खाल्ले मी, कारण मला मोह झाला होता थोडा. निखिलने पण त्याच्यासाठी केले, त्यांच्यासाठी तेलात केले, त्याला तुपातले आवडत नाही. आणि लेक जाऊन बसली. तिचं जेवण खावण सगळं झालंय, ती पुन्हा वाटा घ्यायला जाऊन बसली. सखू, पापाला ऑफिस करायचंय, चल बाहेर.
जज काही करता.
चल की काही करायला.
थांब.
बिचारा निखिल कसा तसं सुट्टी घेऊन बसला होता मध्येच, त्यात पण लेक गेली. तर व्लॉगमध्ये पुढे जाण्याआधी मला तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणायचं आहे. काल मी जो व्लॉग पोस्ट केला होता सखीबद्दल जी कमेंट आली त्या त्या रिलेटेड, त्या त्याच्या खाली तुमच्या इतक्या साऱ्या कमेंट्स आल्या, इतकं सारं प्रेम दाखवलं तुम्ही सखीबद्दल की मला पण एक मिनिटात झालं की यार आपलं बाळ किती जणांना किती किती लाडकं आहे ते सगळ्यांचं, की माझ्या आणि निखिल व्यतिरिक्त पण तिला एक छान फॅमिली तयार झाली आहे. आणि म्हणून तिला कधी नजर लागत नाही असं मी म्हणू शकते. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स अशा होत्या की लक्ष नको देऊ, विकृत लोक असता वगैरे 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 असं. पण काय होतं ना, अशा लोकांकडे जर दुर्लक्ष केलं ना तर त्यांचं ते वाढत जातं. त्यामुळे मला बोलणं खूप गरजेचं वाटलं. माझ्या तब्येतीवर वगैरे येताना ते आता मी बोलणं सोडून दिलं आहे की चला आता मी व्लॉग करते, माझ्यावर बोलण्याचा तसं कोणाला हक्क नाही आहे, बट ते लोक घेतात स्वतःहून, तर बोला बाबा काहीतरी. तर मी अशा मेसेज, अशा डी एम्स, कमेंट्स खूप इग्नोर करायला जाते, बट सखीवर आलं आणि ते मला अजिबात सहन झालं नाही, म्हणून मी ते बोलले आणि त्याचा परिणाम काय झाला ते मी तुम्हाला दाखवते.
तर जी ती जी कोणी लेडीज होती तिने एक नवीन अकाउंट ओपन केलं. ऑफकोर्स तिने आपला व्लॉग बघितलं असेल, काल जी स्टोरी होती ते बघितलं असेल. आणि माझं हेच मूळ कारण होतं व्लॉग पोस्ट करायचं की समोरच्याला असं वाटायला नको की आपण घाबरून गेलो आहे. अक्कल येते I think माणसाला असं काही झाल्यावर.
तर तुम्ही हे सगळे स्क्रीनशॉट बघितले असतील. त्या ज्या लेडीज होत्या ज्यांनी अशी वाईट कमेंट केलेली होती किंवा वाईट असं ते जे काही बोललेल्या होत्या, त्यांनी ते अकाउंट डिॲक्टिव्ह केलेलं होतं, कारण मी तिथे पण त्यांना बरीच ओरडली होती. पण आज त्यांनी नवीन अकाउंट ओपन केलं आणि त्याच्यावरनं सगळे मेसेज केले हे सॉरीचे वगैरे. त्यात त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचं बाळ जेवत नव्हतं वगैरे आणि म्हणून हे सगळं असं झालं की माफ कर, मी परत असं कधी काही बोलणार नाही. आणि मी हे यामुळे हायलाईट करते आहे, मला काही कोणाला कमीपणा नाही दाखवायचा आहे, बट ते त्यांचं पण म्हणणं होतं की मी सॉरी बोलली हे लोकांना सांग. बट हे सगळ्या व्हिडिओमुळे झालं. काल जर मी तो व्हिडिओ पोस्ट केला नसताना तर त्यांची हिंमत वाढली असती. आज त्या माझ्या सखीला बोलल्या, उद्या दुसऱ्या कोणाला बाळाला बोलल्या असतील, तिसऱ्या बाळाला बोलल्या असतील. आणि जेव्हा आपल्यावर येतं ना तेव्हा काहीच वाटत नाही, पण जेव्हा बाळावर येतं तेव्हा I think प्रत्येक आई अशी आहे. आणि खाली जेवढ्या पण मा जेवढ्यांनी मला सपोर्ट केला तर I think प्रत्येकजण एक आई होती आणि त्यामुळे त्यांनी माझा तो राग समजून घेतला. आणि तुमच्याही कमेंट्स, फक्त मी बोलली म्हणून नाही, तुमच्या पण कमेंट्स अशा होत्या ना की त्या व्यक्तीला येऊन माफी मागावीच लागली. आणि त्यांनी सांगितलं की मी आता कधीच कोणाला असं बोलणार नाही, कारण त्या स्वतः एक तीन वर्षाच्या बाळाची आई आहे, त्यांचं बाळ खातपीत नव्हतं, मे बी त्याचा राग असेल किंवा दुसरं काही असेल म्हणून हे केलं असेल त्यांनी. मी लिटरली शेवटच्या डाऊट म्हणजे मी मी पोचणार होते तिथपर्यंत आणि मी सोडणार नव्हते, बट स्वतःहून चुकी कबूल केली. मग निखिल पण मला बोलला सोड, आपलं आपल्या सखीला काय कोणाची नजर लागणार नाही आपल्याला माहिती आहे. आणि ते तसंच आहे, म्हणजे ती ती नजर लावणारे एक दोन असतील तर तिच्यावर प्रेम करणारे इतकी सारी लोकं आहेत की तसं काही होत नाही. त्यामुळे मग मला पण कुठेतरी बरं वाटलं आणि मी पण म्हटलं सोडून देऊयात विषय. तशी मी त्यांना ताकीद दिली की परत कधीच माझ्या बाळाबद्दल किंवा कोणाच्याच बाळाबद्दल असं बोलू नका, कारण खूप डिस्टर्ब होतं. जसं की मी होती, मी काल मी परवा रात्रीचं सोडून दिलं होतं, बट काल सकाळपासून मी इतकी डिस्टर्ब होती ना. आणि माझं हे पण झालं होतं की सगळी जेवते की नाही नीट, तिने पोटभर खाल्लं पिल्लं, तिचा काहीच तो इश्यू नाही आहे. बट कुठे का होईना मी कितीही बोलली तरी माझ्या एका पॉईंटला मला असं होतं की नको माझ्या बाळाला असं कोणी बोलायला किंवा नको सखीच्या याच्यावर परिणाम व्हायला. बट तसं काही झालं नाही आहे. ती मस्त ग गोड गोंडस तिथे तिची खेळत होती, रांगत होती, सगळं सगळं करत होती. तर मग मलाही कुठेतरी बरं वाटत होतं. आणि आज जेव्हा त्यांनी माफी मागितली तेव्हाही मला असं वाटलं की चल ठीक आहे, मी त्यांना तेच म्हटलं माझ्यासाठी मॅटर क्लोज झाला आहे, पण परत असं काही करू नका. होप सो तुम्ही आज, आणि त्यांनी सांगितलं होतं की आज व्हिडिओ बघायला येणार आहे असं तसं, सो तुम्ही आज व्हिडिओ बघा. आम्ही एवढ्या लोकांसमोर सांगते की परत जर असं काही झालं माझ्या लेकीच्या बाबतीत किंवा कोणाच्याही बाळाच्या बाबतीत तर I don't think तुम्हाला कोणी सोडेल म्हणून. आणि हा विषय मी आता इथेच क्लोज करते आहे. असो, तर माझ्या घरात आता इतका पसारा आहे, पण मी तो आवरायचा सोडला. मी तुम्हाला पसारा दाखवते आधी. हे बघा, घरात फर्स्ट टू लास्ट सगळा पसारा आहे, बाहेर पण पसारा आहे.
पण मी ते थोडं सोडून दिलं आहे, कारण दोन तास झाले सखीला झोपून. मॅडम आता उठणारच आहे आणि उठल्यावर पुन्हा हे सगळं सुरू होणार आहे. तर म्हटलं चला राहू द्यात पसारा, बाकीची मला बरीच कामं करायची आहेत, पण हे बोलणं खूप गरजेचं होतं. तुम्ही एवढा सपोर्ट दाखवला सो तुम्हाला thank you बोलणं, मनापासून thank you बोलणं खूप गरजेचं होतं. तर म्हटलं दाखवूयात. मेकअप वगैरे करून बसली आहे थोडाफार, कारण मला दोन ब्रँड शूट द्यायचे होते आणि आता आम्ही उद्यापासून बाहेर चाललो आहे, तर मग होणार नाही. बाहेर म्हणजे कुठे फिरायला नाही चाललो आहे, आम्ही घरी चाललो आहे सिन्नरला, कारण निखिल यू एसहून येऊन जवळजवळ दीड महिना झाला. घरच्यांना मळ्याच्या कामामुळे, तात्यांना कोर्टाच्या कामामुळे येता येत नाही आणि निखिलचं स्केड्यूल तुम्ही बघताय, तो घरात असूनही आमच्यासोबत घरात नाही आहे, त्याच्यामुळे आमचं पण जाणं होत नव्हतं. पण आता तो रक्षाबंधन पण आहे, माझ्याकडे दादा येणार होता, तर his like की दादाला नको बोलवू, आपणच एक दोन दिवस जाऊन येऊयात. तर एक दिवस सासर एक दिवस माहेरी या हिशोबाने आम्ही घरी चाललो आहे. यावेळेस अजिबात काही बॅग वगैरे नाही, कारण मी स्वतःच ठरवलं आहे की नाही राहायचं जास्त घरी, कारण असं कधीच होत नाही. आता गणपती आलेच, असं कधीच होत नाही. लग्नापासून आत्तापर्यंत माझा प्रत्येक गणपती माहेरी झाला आहे, कारण माझ्या सासरी गणपती नसतो आणि मला गौरी गणपतीची प्रचंड हौस आहे. म्हणजे मला दिवाळीपेक्षा पण गौरी गणपती म्हटलं का असं, मला त्या गौरींना साडी वगैरे घालणं, ते भराळ वगैरे करणं. आमच्याकडे घरी गौरी नसतात, पण आमच्या कॉलनीत खूप गौरी असतात आणि त्या वाटलेल्या असतात. मी गौरींना साडी वगैरे सुद्धा घालून जाते पल्लवीताईकडे. सो खूप अटॅचमेंट आहे माझ्याकडे. पण ह्यावेळेस मी असा काळजावर दगड ठेवून ठरवलं आहे की नाही जायचं नाशिकला गणपतीत, कारण मी खूप मुश्किलीने डाएट सुरू केलं आहे, ते एकवीस दिवस पार केलेलं आहे. माझी कुठेतरी लाईन लागली आहे आणि फॉर शुअर घरी गेल्यावर ती तुटून जाते. मग ते गौरी गणपतीचा फराळ असो, रोजचं मोदक वगैरे असो, आणि आपण नाही नाही म्हणू शकत आणि आईला तर नाही म्हणू शकतच नाही. जसं की मी आज तिला म्हटलं की मी येईल बरं का रक्षाबंधनला शनिवारी, ती लाईक करू का पुरणपोळी, काही नाही मी गुळाचं पुरण करते, साखरेचं नाही करत, तर होतं. आणि जेव्हा आपण कधीतरी जातो आणि आई असं प्रेमाने करते, नाही नाही म्हणू शकत. आणि मग म्हटलं नकोच, ते दहा दिवस मी सगळं माझं रुटीन बिघडून टाकेल. त्यामुळे मी ट्राय करेल माझ्या घरात जर बाप्पा आणता आला तर मी गुरुजींना वगैरे विचारेल, कारण आमच्या चांदोऱ्यांमध्ये कोणाकडेच बाप्पा नसतो, त्यांचे काहीतरी रिझन्स आहेत. बट मी असं काही मानत नाही, कारण माझ्या माहेरी पण असं काही नव्हतं की आधी आजी वगैरे गणपती बसवायचे. दादा झाल्यापासून आईने ती रीत सुरू केली होती आणि ती आत्तापर्यंत सुरू आहे आणि बाप्पाच्या कृपेने घरात सगळं छान चालू आहे. तर मला पण सखीसाठी अशी इच्छा आहे, पण माहीत नाही होतं की नाही होत असो. तर स्टे ट्यून, माझी पॅकिंग वगैरे पण दाखवते, ह्यावेळेस खूप नाही पण दाखवते कसं काय ते. कट्टू संध्याकाळ आमचं बऱ्यापैकी आवरलं आहे. घरातलं खाणं पिणं, भांडी कुंडी, घर झाडून सगळं चकाचक करून ठेवलं आहे. आणि आता जे सामान मला लागणार होतं ते मी काढून ठेवलं आहे, आता फक्त बॅगेत भरायचं आहे. माझी तर एक सांगते मी पुढे जाऊ द्या, मी आता सखीचं दाखवते काय काय घेतलंय ते. तर सखीसाठी बास्केट घेतली, ज्याच्यात डायपर घेतलेत खूप सारे, तिचे स्वेटर घेतले, तिच्यासाठी हा गोड असा घागरा ओढणी घेतला आहे रक्षाबंधनच्या दिवशी घालायला, आणि बाकी सगळे तिचे डेली यूजचे कपडे घेतलेले आहेत. एक दोनच ड्रेस आहेत जे मी बाहेर जायचे घेतले, जेव्हा मी नाशिकला वगैरे जाईल तेव्हा तिला घेऊन जाईल, ते खाली ठेवले आहेत. सो एवढंच आहे ह्यावेळेस मी माझ्या लेकीच्या काहीच खेळण्या वगैरे नाही घेऊन जाते, तर तिची एवढीच बास्केट आहे.
आणि खाण्यासाठी पण तिचं हे मेथकूट आहे. नंतर तिची बोर्नव्हिटा पावडर आहे जी तिला दुधात लागते ती. नंतर प्रोटीन बाईट्स आहे जे तिला आणि मला दोघींनाही लागता. आणि ही चिक्की आहे जी निखिलने लोणावळ्यावरून आणली होती, ती खाते थोडीफार, म्हटलं मग ती पण घेऊयात. याच्यात पण तिचा खाऊ घेतला मी जो तिला गाडीत लागेल. आणि याच्यात पोंगे पण भरून घेतलेले आहेत गाडीत खायला. आता घरीच चाललोय म्हटल्यावर तिची खायची वनवन नाही आहे, पण ह्या तिच्या मॅन्डेटरी गोष्टी ज्या तिला लागतील. सोबतच I don't know तुम्ही हे यूज करता की नाही, टमी रोल ऑन माझ्याकडे मदर्स पर्सचा पण आहे, लव लॅबचा पण आहे. लिटरली हे मॅजिक आहे ज्या बाळांचं पोट दुखतं ना त्यांच्यासाठी. तर मी हा नेहमी कॅरी करते, कारण सखीला कधी काही वाटलं की जड वगैरे खाल्लं आहे, ती जर रात्री उठली वगैरे तर फक्त हा एक दोनदा पोटावर फिरवायचा. आता मी शुभूकडे गेली होती तेव्हा पण सेम इश्यू झाला होता आणि शुभू is like अरे हे काय सखी कसं काय शांत झाली हे लावलं लावल्या. तर हे मस्त आहे. तिची दुधाची बॉटल, पाण्याची बॉटल, एक बॉटल गाडीत घ्यावी लागेल. मी तिला आता सेटाफिल यूज करते, तुम्हाला मागे पण सांगितलं, तिला मी आता फक्त सेटाफिल यूज करते. सो तिचा बॉडी वॉश, बॉडी लोशन आणि तिची ही औषधं, पावडरचा डबा जो आम्ही ऑलमोस्ट खाली केला आणि मी तिला जॉन्सन्स बेबीची पावडर यूज करते. सो हा सगळा सखीचा काय म्हणतो खजाना आहे जो मला घरी न्यायचा आहे. आणि I think याच्यात पण माझं बऱ्यापैकी सामान बसेल अजून. आणि डायपर बॅग घेईल मी तिची, जिच्यात वरचं वरचं सामान घेईल तिचं. तर मी जे बोलली ना की जे मी पहिल्यांदाच करते ते म्हणजे ही गोष्ट आहे. मी पहिल्यांदा लग्न झाल्यापासून पहिल्यांदा मी फक्त एवढी बॅग नेते घरी जाताना. ही बॅग आणि ही पर्स या व्यतिरिक्त माझं काहीच नाही आहे. निखिल पण मला आश्चर्याने बोललं की तनू एवढंच? म्हटलं हो, मी फक्त दोन तीन ड्रेस आणि एक साडी घेतली आहे, बाकी काहीच नाही. म्हटलं राहायचंच नाही, मोह करायचाच नाही. पर्स घेतली आहे, खाली सखीची बॅग आहे, वरती तिची डायपर बॅग बऱ्यापैकी रिकामी आहे. म्हटलं तिचं ब्लँकेट वगैरे टाकू. आणि त्या एक्स्ट्राच्या वस्तू आहेत ज्या कोलॅबरेशनच्या डबल टिबल येतात, ते घरी यूज होतो. आणि मला मी ममाअर्थचं मला एक दोन एक महिन्यापूर्वी आलेलं होतं, बट ते मी सखीला यूज नाही करत आहे, बट गव्या यूज करू शकतो म्हणून ते मी घरी घेऊन चालली आहे. आणि ह्या दोन बॅग आहेत, एक निखिलची बॅग येईल अजून, जी अजून भरायची बाकी आहे. आणि ह्या दोन बॅग आहेत. आणि ह्या पण आमचे कपडे आहेत, काही वापरलेले काही न वापरलेले, जे आम्हाला बसत नाही पण चांगले चांगल्या स्थितीतले. काही काही तर काही काहींचं लेबल पण नाही काढले, तुम्हाला वरती दिसत असेल. ते कपडे घरी मग घरी देऊन देतो, कारण की तिथे बरेच लोक ज्यांना ते घरचे देतात कपडे किंवा मग ते वाटलेही जातात, किंवा एक दोन घरी लागले तर काढून घेता येतात, असे कपडे आहेत. सो ह्या दोन बॅगा पण घरी द्यायच्या आहेत आणि ते एवढं सामान आणि एक निखिलची बॅग. तर आम्ही एवढ्या छोट्या संसारात ह्यावेळेस घरी चाललोय. किती गोड ना. आमच्या सखीचे काही पाठ असलेले वाक्य बघा. सखी सुसू कुठे करायची? तू कुठे करते? आणि मग आई तुला काय देते? फटका. परत देऊ फटका?
ज्या जेव्हा ती सुसू करते ना अशी माझ्यासमोर, मी तिला विचारते, तिचं हे पाठ आहे की आईला काय उत्तर द्यायचं. आता तर काहीच नाही, तर डायपर घालून फिरते. तिला झोपायला नेलं होतं पण मॅडम काही झोपल्या नाही. पण माझी तयारी करून झाली, जो जितका वेळ केलं तिला झोका दिला तितका वेळ. असो, तर आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. आणि हो, मला तुम्हाला अजून एका गोष्टीसाठी अगदी मनापासून thank you म्हणायचं होतं. काल मी श्रीजीतची जी गोष्ट आपल्या ब्लॉगमध्ये शेअर केली किंवा इंस्टाग्रामवर शेअर केली, इतक्या लोकांनी मदत केली आहे पुढे येऊन. मला इतकं छान वाटलं की आपण जोडलेली लोकं इतकी छान आहेत. मी माझ्या परीने केलं, तुम्ही तुमच्या परीने करताय. मला स्क्रीनशॉट वगैरे पाठवू नका, कारण म्हणजे मला ते डायरेक्टली त्यांच्याकडे जातं, त्याच्यामुळे मला त्यात काही कळत नाही. बट तुम्ही मदत करताय ना, यातच खूप काही आलं आणि म्हणजे आपल्याकडून थोडंफार काहीतरी होतं, याचा खरंच खूप आनंद आहे. पण आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटत पुढच्या व्लॉगमध्ये जो असेल सिन्नरला. I make sure की यावेळेस मी माझ्या सासरची होम टूर तुम्हाला नक्की देईल आणि खूप मजा मस्ती बघा, कारण सखी पण जवळजवळ तीन चार महिन्यांनी आजीबाबांना भेटते आणि निखिल तर किती दिवसांनी भेटतोय. सो स्टे ट्यून आणि उद्याचा व्लॉग बघायचा अजिबात विसरू नका आणि असंच प्रेम करत राहा माझ्यावर, निखिलवर आणि सखीवर. Thank you.